नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. न्यूझीलंडमधल्या गुंतवणूकदारांना मेक इन इंडिया अभियानात सहभागी होण्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आवाहन. नीट या वैद्यकीय सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा उद्याच, नव्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. नागपूरमधल्या प्रादेशिक क्रीडा केंद्रामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंना संधी मिळणार, मुख्यमंत्री. दुरुस्तीचं काम सुरू असलेली मुंबईतली तीन मजली इमारत कोसळली, पाच जणांचा मृत्यू, बारा जखमी. आणि आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवाल उपांत्य फेरीत पराभूत. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. न्यूझीलंडमधले उद्योजक आणि गुंतवणूकदारांनी मेक इन इंडिया अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या न्यूझीलंड दौऱ्यादरम्यान केलं आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की यांच्या जून दोन हजार अकराच्या भारत दौऱ्यानंतर उभय देशामधल्या द्विपक्षीय संबंधांना अधिक गती मिळाल्याचं राष्ट्रपती म्हणाले. भारताच्या ॲक्ट ईस्ट म्हणजेच पूर्वेकडील देशांशी संबंध वृद्धिंगत करण्याच्या धोरणानुसार आग्नेय आशियाई राष्ट्रांना राजनैतिक आणि आर्थिक संबंधांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आल्याचं प्रतिपादन राष्ट्रपतींनी केलं. ऑकलंड इथं ते आज बोलत होते. न्यूझीलंडचा दौरा करणारे प्रणव मुखर्जी हे पहिलेच भारतीय राष्ट्रपती आहेत. भारताचा बहुतांश परदेश व्यापार हिंदी महासागर आणि प्रशांत महासागरामार्गे होतो, त्यामुळे या राष्ट्रांचं भारतातल्या परराष्ट्र धोरणात विशेष स्थान आहे असं राष्ट्रपती म्हणाले. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्याच्या अनेक क्षमता उभय राष्ट्रांमध्ये असल्याचंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रपतींनी आज न्यूझीलंडच्या गव्हर्नर जनरल यांच्याशी अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. वैद्यक आणि दंतवैद्यक अभ्यासक्रम प्रवेशासाठीच्या नीट या सामायिक परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आधीच्या आदेशात सुधारणा करावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. या संदर्भात काही विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र परीक्षा होऊ दे या आपल्या आदेशावर न्यायालय ठाम राहिल्यानं नीटचा पहिला टप्पा ठरल्याप्रमाणे उद्याच होईल हे निश्चित झालं आहे. राज्यस्तरीय परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी कालावधीत नीट परीक्षेची तयारी करणं कठीण जाणार असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान नीट संदर्भात महाराष्ट्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावर पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महाराष्ट्राला यावर्षीच्या नीटमधून वगळावं असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
नागपूरमध्ये उभारण्यात येणाऱ्या भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या प्रादेशिक क्रीडा केंद्रामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंना सुवर्ण संधी मिळेल, तसंच नागपूरच्या सामाजिक जीवनातही आमूलाग्र बदल घडून येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. प्रादेशिक क्रीडा केंद्रासाठी भूमी हस्तांतरणाच्या समारंभात ते आज वाठोडा इथं बोलत होते. नागपूर महानगरपालिकेनं या केंद्रासाठी एकशे एक्केचाळीस एकर जागा देऊ केली आहे. यामुळे मुंबई, औरंगाबादच्या उपकेंद्रांसह संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर हवेली इथली केंद्र नागपूर केंद्राच्या अधिपत्याखाली येणार आहेत. या क्रीडा संकुलाच्या शेजारी कौशल्य विकास विद्यापीठाची लवकरच स्थापना करण्यात येणार आहे. तसंच राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धाही या संकुलात आयोजित केल्या जातील, त्यासाठी राज्य शासन सर्वतोपरी मदत करेल असं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रादेशिक क्रीडा केंद्राला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचं नाव देण्यात येईल अशी घोषणा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी यावेळी केली. या केंद्रामध्ये प्रशिक्षणाबरोबरच खेळाडूंना आवश्यक ती आधुनिक साधनं, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यामुळे नागपूरमध्ये उदयोन्मुख ऑलिम्पिक खेळाडू तयार होतील असा विश्वास केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. अमरावतीची येत्या चार वर्षात वस्त्रोद्योग शहर म्हणून ओळख निर्माण होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. रेमंड कंपनीच्या कपडा निर्मिती युनिटच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. अमरावतीमधल्या नांदगाव पेठ एमआयडीसी क्षेत्रात आता वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या अन्य नामांकित कंपन्यांची पावलं वळत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. पश्चिम महाराष्ट्रात ऊसाचं अर्थकारण विकसित झालं आहे, त्याचप्रमाणे कापूस उत्पादक पट्ट्यात कापसाचं अर्थकारण तयार करावं लागेल असं सांगून वस्त्रोद्योग पार्कच्या रूपानं सरकार हे काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. नांदगाव पेठ वस्त्रोद्योग पार्क परिसरात येत्या काळात शेतीवर आधारित उद्योग मोठ्या प्रमाणात सुरू होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी आणखी एका कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला. मुंबईतल्या कामाठीपुरा परिसरात दुरुस्तीचं काम सुरू असलेली ऐंशी वर्ष जुनी तीन मजली इमारत कोसळून पाच जण ठार तर बारा जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. मृतांमध्ये एक महिला आणि एका मुलाचा समावेश आहे. घटनास्थळी बचाव आणि मदतकार्य सुरू असून आतापर्यंत काही जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात यश आलं आहे. तीन जखमींना उपचारांसाठी जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कामाठीपुऱ्यातल्या चौदाव्या गल्लीत असलेल्या या इमारतीत बियर बार आणि कापडी पिशव्या तसंच जरी कामाचा कारखाना होता. या कारखान्यातल्या काही कामांमुळे इमारत कोसळल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
आपने जैसे देखा कि बहुत का, का, काफ़ी कंजेस्टेड एरिया है. आज बाजू जो बिल्डिंग है, जो टूटी हुई बिल्डिंग है, उसके बाजू में जो बिल्डिंग है वो बिल्डिंग में काफ़ी दरारें आ चुकी है. बिल्डिंग की जो आ, एक दीवार है जो खड़ी की खड़ी बाजू में हट गई है, तो उसकी वजह से हम लोगों को भी बहुत धोखा था, पर हम लोगों ने उसके बावजूद भी आ, हमारा जो विमोचन का काम है वो सक्सेसफुली ख़त्म किया. अभी पूरा मलबा अभी हटाया गया है और अभी किसी की अंदर फंसने की शाश्वती नहीं.
मुंबईत गोरेगाव पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलाचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. दिवंगत समाजवादी नेत्या मृणालताई गोरे यांचं नाव या उड्डाणपुलाला देण्यात आलं आहे. एकूण दोन किलोमीटर तीनशे मीटर लांबीच्या या उड्डाणपुलावर चौपदरी मार्ग असून यामुळे वाहनचालकांच्या अर्ध्या तासाच्या वेळेची बचत होणार आहे. उद्योगमंत्री सुभाष देसाई, राज्यमंत्री विद्या ठाकूर, रवींद्र वायकर, महापौर स्नेहल आंबेकर आणि आमदार सुनील प्रभू यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र, पंजाब आणि जम्मू काश्मीरमधल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी त्र्याहत्तर हजार दोनशे पाच घरं बांधण्यासाठी नऊ हजार पाच कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. गृहनिर्माण आणि नागरी दारिद्र्य निर्मूलन मंत्रालयाच्या सचिव नंदिता चटर्जी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या टप्प्यातल्या गृहनिर्माण प्रस्तावाला मंजुरी देण्यात आल्याची माहिती सरकारी प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या दहा शहरांसाठी एकाहत्तर हजार सातशे एक घरांना मंजुरी देण्यात आली असून या प्रकल्पासाठी आठ हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. पंजाबसाठी एक हजार दोनशे ऐंशी तर जम्मू काश्मीरसाठी दोनशे चोवीस घरं बांधण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या तीन राज्यांसाठीचा हा पहिलाच गृहनिर्माण प्रस्ताव आहे. गेल्या जूनपासून सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत दोन हजार बावीस पर्यंत शहरातल्या गरिबांसाठी दोन कोटी घरं बांधण्याचा सरकारचा निर्धार आहे. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राट प्रकरणात भ्रष्टाचार कोणी केला, दोषी कोण आहे या प्रश्नांची उत्तरं आधीच्या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं दिली पाहिजेत असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. इटलीमधल्या न्यायालयानं काही नावं आणि भ्रष्टाचार किती झाला याबाबत माहिती दिली आहे असं ते म्हणाले.
सबसे बड़े उसमें पैसा है कि पैसा किसने लिया है, उसका जवाब उस समय के सरकार को देना होगा, क्योंकि इटालियन हाईकोर्ट जो इक्विवेलेंट होता है उन्होंने तो स्पष्ट कहा है कि वहां के लोगों ने एक सौ पच्चीस करोड़ दिया है। कई नाम लिए, मैं लेना नहीं चाहता हूं, लेकिन उन्होंने इनडायरेक्ट इंडिकेशन किया है कि ये लोगों के पास, उन्होंने लिखा है कि political corruption was fifteen point eight million euro, मतलब एक सौ पच्चीस करोड़ और और भी है, टोटल एक सौ पच्चीस करोड़ का ही किया है। Then some bureaucrats को करप्शन, ऐसा उस, उन्होंने थोड़े नाम लिए हैं और थोड़ा अमाउंट्स भी बताए हैं, तो मुझे लगता है वो इन्वेस्टिगेशन से तय हो जाएगा। लेकिन जिस प्रकार से डील हुआ है और जिस प्रकार से वो कंपनी को मदद करने की कोशिश की है, उसका जवाब देना पड़ेगा।
सक्तवसुली संचालनालयानं या प्रकरणात माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी यांना चौकशीसाठी सोमवारी पाचारण केलं आहे. निवृत्त air marshal J S Gujral यांची आज सीबीआयनं चौकशी सुरू केली.
ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणातल्या भ्रष्टाचाराची पाळंमुळं खणून काढायला भारतातल्या तपास यंत्रणा सक्षम आहेत आणि आम्ही या प्रकरणाचा संपूर्ण छडा लावू, अशी माहिती केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी आज दिली. ते नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या या खरेदी प्रकरणात नेमकी किती लाचखोरी आणि भ्रष्टाचार झाला हे जनतेला कळणं आवश्यक आहे. या संदर्भातले पुरावे आणि तपास कितीही खोल गेला तरी तपास यंत्रणा त्याचा माग काढतील, असं आश्वासन त्यांनी दिलं. सक्तवसुली संचालनालय दिनानिमित्त नवी दिल्लीत एका कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. कर्ज बुडवे उद्योगपती विजय मल्ल्या यांच्या संदर्भातही तपास यंत्रणा आणि न्यायालयानं आवश्यक ती कारवाई सुरू केली आहे. मल्ल्यांना भारतात परत आणण्यासाठी ब्रिटिश सरकारशी चर्चा सुरू असल्याचंही सिन्हा यांनी सांगितलं. माजी केंद्रीय मंत्री आणि बड्या राजकारण्यांच्या आशीर्वादानं फोफावलेल्या क्युनेट या मल्टीलेव्हल मार्केटिंग कंपनीच्या गैरव्यवहाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे, अशी माहिती भाजपाचे मुख्य प्रवक्ते माधव भांडारी यांनी दिली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. सध्या क्युनेट आणि याआधी गोल्ड क्वेस्ट या नावानं सुरू असलेल्या कंपनीनं बारा लाख लोकांची फसवणूक केली आहे. हजारो कोटी रुपयांचा हा गैरव्यवहार आहे. या कंपनीच्या कायदेशीर सल्लागार माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांच्या पत्नी होत्या. तसंच कंपनीकडून होणाऱ्या फसवणुकीबाबत चेन्नईच्या एका वकिलानं केलेल्या तक्रारीत माजी केंद्रीय मंत्री शशी थरूर यांचाही उल्लेख आहे. या प्रकरणातल्या आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज मुंबईतल्या न्यायालयानं फेटाळला आहे. काँग्रेस सत्तेत असताना सीबीआयनं या प्रकरणाचा फारसा तपास केला नाही. मात्र या प्रकरणी चिदंबरम आणि थरूर यांची नेमकी भूमिका काय होती हे स्पष्ट होणं गरजेचं आहे, असं भांडारी म्हणाले. मुंबई महानगरपालिकेनं तयार केलेला सुधारित विकास आराखडा हा बांधकाम व्यावसायिकांसाठी असून या आराखड्यानुसार बांधकाम व्यावसायिकांना शहरातल्या दहा हजार एकर बिगर विकास क्षेत्रात बांधकाम करण्याची परवानगी मिळाली आहे, जे पूर्णपणे चुकीचं आहे, अशी टीका मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी मुंबईत आज आयोजित पत्रकार परिषदेत केली. पालिकेला घरं बांधायची असल्यास म्हाडाकडील दोन हजार हेक्टर आणि झोपडपट्ट्यांच्या अडीच हजार हेक्टर जमिनीवर बांधावीत, असं ते म्हणाले. सर्वसामान्य नागरिकांना फायदा होईल असा विकासाचा आराखडा असावा, असंही निरुपम यांनी सांगितलं. दुष्काळावर मात करण्यासाठी देशभरात आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं एकशे पाच कोटी रुपये खर्च करणार असल्याचं आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांनी आज सांगितलं. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेतर्फे लातूर इथं मांजरा नदीच्या रुंदीकरणाचं काम सुरू असून या कामाची पाहणी केल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे आतापर्यंत अठ्ठावीस कोटी रुपये खर्चून नदी पुनरुज्जीवनाचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या पाठीशी असून शेतकऱ्यांनी आत्महत्येचा विचारही करू नये असं आवाहन त्यांनी केलं. देशात कृषी नियोजन चुकलं असून शेतकऱ्याचा फायदा पाहिला गेला नसल्याची टीका रविशंकर यांनी केली. कृषी तज्ज्ञांनी आणि वैज्ञानिकांनी कृषी संशोधनासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहनही रविशंकर यांनी यावेळी केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत सुरू झालेल्या डिजिटल लॉकर सुविधा प्रथमच सुरू होण्याचा बहुमान महाराष्ट्रातल्या एका नगरपालिकेनं मिळवला आहे. अहमदनगर जिल्ह्यातली राहुरी नगरपालिका हीच ती देशातली पहिली नगरपालिका ठरली आहे.
केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी नुकतंच दूरसंवाद मंत्रालयात डिजिटल लॉकर या सुविधेचं औपचारिक उद्घाटन केलं. टेरासॉफ्ट या सॉफ्टवेअर कंपनीमार्फत अहमदनगरमधल्या राहुरी नगरपालिकेतल्या दस्तावेजांचं डिजिटलायझेशन करण्यात येत आहे. या ऑनलाईन लॉकरमुळे जगभरात कुठेही असलेल्या लोकांना महत्त्वाचे दस्तावेज सहजपणे उपलब्ध होऊ शकतील.
जन्माचा दाखला, मृत्यूचा दाखला, त्याचा लग्नाचं सर्टिफिकेट किंवा त्याचे हळूहळू त्याला त्या लॉकरमध्ये स्वतःचे त्याचे खरेदी खत, त्याचे पॅन कार्ड नंबर, इन्कम टॅक्सचे चलन, जी काही महत्वाची कागदपत्र आहेत अशी हळूहळू ह्या डिजिटल लॉकर्समध्ये त्यांना ठेवता येईल. तुम्ही एकदा त्याच्यात त्या लॉकरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचा कोड नंबर मिळाल्यानंतर त्या कोड नंबरच्या माध्यमातून तुम्हाला ते एनिवेअर एनी ठिकाणी असं म्हणून त्यांना कुठेही तुम्हाला ते पाहायला मिळतील अशी परिस्थिती आहे.
प्रशासनात पारदर्शकता आणण्यासाठी डिजिटल प्रशासन आवश्यक आहे. या योजनेसाठी चौदा नगरपालिकांचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला होता. त्यात राहुरी नगरपालिकेला सर्वप्रथम प्राधान्य देण्यात आलं. उर्वरित पालिकांमध्येही ही डिजिटल लॉकर सुविधा लवकरच सुरू करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. डिजिटल इंडियाच्या स्वप्नपूर्तीच्या दिशेनंच ही वाटचाल सुरू झाली आहे.
जालना जिल्ह्यातल्या परतूर इथल्या निम्न दुधना प्रकल्पातून लातूर शहर आणि जिल्ह्यात रेल्वेनं पाणी पुरवठा करण्यासंदर्भात राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. लातूरसह उदगीर आणि इतर टंचाईग्रस्त भागालाही पाणी पुरवठा करता येईल. राज्य शासनानं या संदर्भात प्रस्ताव पाठवला तर त्याचा सकारात्मक विचार करता येईल असं प्रभू यांनी लोणीकर यांना सांगितलं. परतूर इथं पूर्ण क्षमतेचं जलशुद्धीकरण केंद्र असून त्यामुळे लातूरला थेट शुद्ध पाणीच पुरवणं शक्य होईल असंही लोणीकर यांनी सांगितलं. मुंबईतल्या वादग्रस्त आदर्श गृहनिर्माण संस्थेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं काल दिलेल्या आदेशाचं स्वागत करत याबाबत राज्य सरकारनं प्रथम माहिती अहवाल दाखल करावा अशी मागणी भाजपाचे मुंबई शहर अध्यक्ष आशिष शेलार यांनी केली आहे. या प्रकरणात काही लोकांचा फायदा झाला असून केवळ फेर चौकशी न करता प्रथम माहिती अहवाल दाखल करावा असं शेलार म्हणाले. मुंबई अग्निशमन दलाच्या संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती सोहळा झाला. ज्येष्ठ विचारवंत आणि फुले शाहू आंबेडकर प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक हरी नरके या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणीस सालीच भारतीयांना मतदानाचा अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. आपल्या कारकिर्दीत डॉक्टर आंबेडकरांनी केंद्र सरकारातल्या दहा खात्यांची जबाबदारी सक्षमपणे पार पाडली. डॉक्टर आंबेडकरांसारखा अद्वितीय नेता कधीही घडणार नाही अशा शब्दात नरके यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. प्रमुख अग्निशमन अधिकारी प्रभात रहांगदळे, उपअधिकारी के व्ही हिरवाळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. भारतीय चित्रपटांचे जनक धुंडीराज गोविंद फाळके अर्थात दादासाहेब फाळके यांची आज जयंती. एकोणीसशे तेरा साली त्यांनी निर्मित केलेला राजा हरिश्चंद्र हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातला आद्य चित्रपट ठरला. फाळके यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक चित्रपट आणि लघुपटांची निर्मिती तसंच दिग्दर्शन केलं. त्यांच्या चित्रपट विषयक योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वात मोठा पुरस्कार त्यांच्या नावानं दिला जातो. दादासाहेब फाळके यांच्या जयंतीचं औचित्य साधत नाशिकच्या विभागीय चित्रपट महामंडळाच्या दालनात त्यांची जयंती साजरी करण्यात आली. महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दादासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी दादासाहेब फाळके यांनी चित्रपटसृष्टीसाठी केलेल्या कार्याला उपस्थितांनी उजाळा दिला. नाशिकमध्ये संपूर्ण चित्रित करण्यात आलेल्या परफेक्ट प्लॅन या हिंदी चित्रपटाचा प्रोमोही यावेळी प्रदर्शित करण्यात आला. लष्करातल्या क्रीडापटूंना घडवणारी आणि सामान्य खेळाडूंनाही प्रशिक्षण देणारी पुण्यातली संस्था Army Institute of Physical Training म्हणजेच सेना शारीरिक प्रशिक्षण संस्था. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या या संस्थेची दोन हजार एक साली पुनर्स्थापना करण्यात आली. या लष्करी संस्थेच्या आजवरच्या कार्याची माहिती कमांडंट ब्रिगेडियर संजय कुमार यांनी आज पत्रकारांना दिली. या संस्थेत बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, योग, कराटे, मुष्टियुद्ध, जलतरण आणि जीवरक्षक प्रणालीचं प्रशिक्षण दिलं जातं. जिम्नॅस्टिक क्रीडा प्रकाराचे पाचही प्रकार इथे शिकवले जातात. ऑलिम्पिक आणि इतर जागतिक स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त पदकं मिळवण्याचं या संस्थेचं लक्ष्य आहे. त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना प्रशिक्षणही दिलं जातं. गेल्या पंधरा वर्षात या संस्थेतल्या क्रीडापटूंनी आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरचे अनेक पुरस्कार मिळवले असल्याचंही संजय कुमार यांनी सांगितलं. आर्ट्स आणि क्राफ्ट्स सोसायटीच्या एल एस रहेजा टेक्निकल इन्स्टिट्यूटचा पदवीदान समारंभ नुकताच मुंबईत पार पडला. लघुपट, चित्रपट निर्मिती, दिग्दर्शन अशा विविध कलाक्षेत्रात उत्तम कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक तसंच पुरस्कार देण्यात आले. चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रातले कलाकार यावेळी उपस्थित होते.
जागतिक नृत्य दिनानिमित्त काल पुण्यात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुचित्रा दाते, नीती नायर, अमृता गोगटे, प्राची डांगे यांनी त्यांच्या शिष्यांसोबत भरतनाट्यम, मोहिनीअट्टम, कथक, कथकली, ओडिसी हे शास्त्रीय नृत्य प्रकार सादर केले. यावेळी विविध नृत्य प्रकारांचं सादरीकरण करण्यात आलं. तसंच शास्त्रीय, पाश्चात्य नृत्य प्रकारांची माहिती देण्यापासून या नृत्य प्रकारांच्या सुरुवातीच्या प्रकारांची ओळख करून देण्यात आली. नृत्यकलेला वाहून घेतलेल्या नृत्य कलाकारांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कुंचल्यातून रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या बजाज कलादालनात भरवण्यात आलं आहे. मुंबईतल्या विविध शाळांमधल्या सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांचा या प्रदर्शनात समावेश आहे. बालकलाकारांमध्ये चित्रकलेची आवड वाढावी तसंच त्या कलेविषयी त्यांचं आकलन समृद्ध करण्याच्या दृष्टीनं येलो कॅनव्हास या उपक्रमाअंतर्गत हे प्रदर्शन भरवण्यात आलं असल्याचं या कार्यक्रमाच्या एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवालला उपांत्य फेरीत आज पराभवाचा सामना करावा लागला. सायनाला चीनच्या यिहान वॉंगनं सोळा एकवीस, चौदा एकवीस असं पराभूत केलं. आणि आता पाहूया हवामान वृत्त. येत्या अठ्ठेचाळीस तासात विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान पंचवीस, नागपूर पंचेचाळीस अठ्ठावीस, पुणे चाळीस वीस, औरंगाबाद एक्केचाळीस पंचवीस, नाशिक चाळीस एकवीस, कोल्हापूर अडतीस तेवीस, रत्नागिरी चौतीस पंचवीस, सोलापूर बेचाळीस सत्तावीस आणि अमरावती कमाल आणि किमान तापमान उपलब्ध नाही. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्यूझीलंडमधल्या गुंतवणूकदारांना मेक इन इंडिया अभियानात सहभागी होण्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आवाहन. नीट या वैद्यकीय सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा उद्याच. नव्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. नागपूरमधल्या प्रादेशिक क्रीडा केंद्रामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंना संधी मिळणार, मुख्यमंत्री. दुरुस्तीचं काम सुरू असलेली मुंबईतली तीन मजली इमारत कोसळली, पाच जणांचा मृत्यू, बारा जण जखमी.
आणि आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवाल उपांत्य फेरीत पराभूत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भावगीत ही मराठी संस्कृतीच्या मर्मबंधातली ठेव. मराठी संगीत विश्वाचं अनन्यसाधारण वैशिष्ट्य असलेल्या भावगीत या संगीत प्रकाराला नुकतीच नव्वद वर्ष पूर्ण झाली. या अनुषंगानं भावगीतांच्या प्रवासाचा संगीतमय मागोवा घेण्यासाठी गायक संगीतकार विनायक जोशी आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.